प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. <clears throat> आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय तीन वर्सेस वचन चौदा ते पंधरा, येशूचे वधस्तंभावर खिळणे अर्थ आणि महत्त्व यावर चिंतन करत आहे. कृपया योहानाच्या शुभवर्तमानातील हा उतारा वाचा की जेणेकरून तुम्हाला हे चिंतन अधिक चांगल्या प्रकारे समजेल. शुभ वर्तमानातील या उतार्यात येशूच्या वधस्तंभावर खिळण्याचा अर्थ आणि महत्त्व स्पष्ट करताना योहान त्याच्या शिष्यांना आणि इतरांना सांगतो, ज्याप्रमाणे मोशेने अरण्यात सापाला उंच केले त्याचप्रमाणे मनुष्याच्या पुत्रालाही उंच केले पाहिजे, जेणेकरून जो कोणी विश्वास ठेवतो त्याला त्याच्यामध्ये अनंतकालचे जीवन मिळावे. मी येशूच्या वधस्तंभावर खिळण्याच्या अर्थ आणि महत्त्वावरील माझे चिंतन एका कैद्याच्या हृदयस्पर्शी कथेने सुरू करू इच्छितो, ज्याला पळून जाणाऱ्या शत्रूने वेशीवर हातपाय खिळलेल्या अवस्थेत दरवाजावर टाकलेले होते. Reverend Mauricio Rufino A Vademecum of Stories या त्यांच्या पुस्तकात एका प्रत्यक्षदर्शीने नोंदवलेल्या या ऐतिहासिक घटनेचे वर्णन करतो. आम्ही एक शहरात प्रवेश करत होतो आणि ते ताब्यात घेत होतो. पळून जाण्यापूर्वी शत्रूने एका कैद्याला मारण्यासाठी एका दाराशी त्याच्या हातापायांना खिळे ठोकले आणि त्याला तिथेच दुःखदपणे मरण्यासाठी सोडून दिले. ते एक भयानक दृश्य होते. रक्ताच्या थारोळ्यात आणि वेदनेने थरथर कापत तो दयनीयपणे ओरडत होता. आम्ही खूप उशिरा पोहोचलो, पण तो गरीब माणूस तोपर्यंत मरण पावला होता. वर्ष उलटली, पण मी ते चित्र कधीही विसरणार नाही. ख्रिस्ताच्या दुःख सहनाचा विचार करण्यासाठी मला फक्त क्रुसावर चढवलेल्या त्या व्यक्तीच्या यातनांचा विचार करणे पुरेसे आहे. इतक्या मोठ्या वेदनेत मरणाऱ्या त्या गरीब सैनिकाचे भयानक दृश्य मला क्रुसावर टांगलेल्या ख्रिस्ताच्या दुःखाच्या खूप जवळ आणते. येशूने त्याच्या शिष्यांना सांगितले, स्वर्गातून आलेल्या मनुष्याच्या पुत्राशिवाय कोणीही स्वर्गात गेलेले नाही. जसे मोशेने अरण्यात सापाला उंच केले, तसेच मनुष्याच्या पुत्रालाही उंच केले पाहिजे, यासाठी की जो कोणी विश्वास ठेवतो त्याला त्याच्यामध्ये अनंतकालचे जीवन मिळावे. कारण परमेश्वराने जगावर इतके प्रेम केले की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला अनंतकालचे जीवन मिळावे. कारण परमेश्वराने आपल्या पुत्राला जगाचा न्याय करण्यासाठी जगात पाठवले नाही, तर त्याच्याद्वारे जगाचे तारण व्हावे यासाठी पाठवले आहे. स्वर्गातून आलेल्या मनुष्याच्या पुत्राशिवाय कोणीही स्वर्गात गेलेले नाही.
हे येशूच्या पुनरुत्थानाला सूचित करते. येशू मरण पावला आणि त्याच्या मृत्यूनंतर तिसऱ्या दिवशी तो मरणातून उठला आणि आज तो तो त्याच्या स्वर्गीय पित्याच्या उजवीकडे बसला आहे. म्हणून प्रभू येशू त्यांच्याशी बोलल्यानंतर स्वर्गात वर घेतला गेला आणि परमेश्वराच्या उजवीकडे बसला. येशूसारखा दुसरा कोणीही स्वर्गात गेला नाही. येथे लोकांना गोंधळात टाकणारा एक प्रश्न असा असेल, यहेज्केल संदेष्ट्याबद्दल काय, ज्याला यहेज्केल एक चार ते अठ्ठावीस मध्ये स्वर्गात नेण्यात आले असे वर्णन केलेले आहे. स्वर्गातून आलेल्या मनुष्याच्या पुत्राशिवाय कोणीही स्वर्गात गेले नाही असा दावा करण्यात येशूने चूक केली आहे का? नाही, अजिबात नाही. स्वर्गातून आलेल्या मनुष्याच्या पुत्राशिवाय कोणीही स्वर्गात गेले नाही असा दावा करण्यात येशूने चूक केली नाही. मग यहेज्केल एक चार ते अठ्ठावीस मध्ये अग्नीच्या रथाने वाहून नेलेले यहेज्केलचे स्वर्गात जाणे हे तुम्ही कसे स्पष्ट कराल? वास्तविक यहेज्केल एक चार ते अठ्ठावीस मध्ये अग्नीच्या रथाने वाहून नेलेले यहेज्केलचे स्वर्गात जाणे हे येशूच्या स्वर्गात जाण्यासारखे नाही, कारण ते संदेष्टा यहेज्केलने अनुभवलेल्या परमेश्वराच्या गौरवाचे दर्शन होते. तो सांगतो, माझ्या तिसा तिसाव्या वर्षी चौथ्या महिन्यात पाचव्या दिवशी मी केबार नदीकाठी बंदिवासात असताना आकाश उघडले आणि मला परमेश्वराचे दर्शन झाले. यहेज्केल एक एक. ज्याप्रमाणे मोशेने अरण्यात सापाला उंच केले तसेच मनुष्याच्या पुत्रालाही उंच केले पाहिजे, यासाठी की जो कोणी विश्वास ठेवतो त्याला अनंत त्याच्यामध्ये अनंत कालचे जीवन मिळावे. स्वर्गीय पित्याने मानवजातीला पापापासून वाचवण्यासाठी आणि त्यांच्यासाठी स्वर्गाचे दार उघडण्यासाठी आखलेल्या तारणाच्या योजनेची पूर्तता करण्यासाठी येशूला त्याच्या स्वर्गीय पित्याने या जगात पाठवले होते. कारण परमेश्वराने जगाचा न्याय करण्यासाठी आपल्या पुत्राला जगात पाठवले नाही, तर त्याच्याद्वारे जगाचे तारण करण्यासाठी पाठवले. स्वर्गीय पित्याने आखलेल्या मानवजातीच्या तारणाच्या या योजनेत परमेश्वर पित्याचा प्रिय पुत्र येशू दुःख सहन करत होता, क्रूस कॅल्वरीकडे घेऊन जात होता, क्रुसावर मरत होता आणि शेवटी त्याच्या मृत्यूच्या तिसऱ्या दिवशी पुनरुत्थान पावत होता. हे त्या घटनेचे मूळ घटक होते. योहान येशूला क्रुसावर चढवण्याची तुलना अरण्यात साप वर उचलण्यापाशी करतो, जेथे सापांनी मारलेले लोक मोशेने बनवलेल्या कांस्य सापाकडे पाहिल्यास वाचले असते.
योहान म्हणतो, जसा मोशेने अरण्यात सापाला उंचावले तसेच मनुष्याच्या पुत्रालाही उंचावले पाहिजे. इस्रायली लोकांनी केलेल्या पापांसाठी प्रायश्चित्त. इस्रायली लोकांनी कांस्य सापाकडे पाहणे हे केवळ कांस्य सापाकडे पाहणे नव्हते, ते त्यांच्या पश्चाताप ते त्यांच्या पापांबद्दल पश्चाताप करण्याचे आणि परमेश्वराकडून क्षमा मागण्याचे लक्षण होते. त्यांनी मोशेला सांगितले, आम्ही परमेश्वराविरुद्ध आणि तुमच्याविरुद्ध बोलून पाप केले आहे. परमेश्वराने सापांना आमच्यापासून दूर करावे अशी प्रार्थना करा. गणना एकवीस सहा ते सात. परमेश्वराने मोशेला सांगितले, एक साप बनवा आणि खांबावर ठेवा. जो कोणी सापाने चावलेला असेल तर त्याच्याकडे पाही पाहिल तो जगू शकेल. म्हणून मोशेने एक कांस्य साप बनवला आणि खांबावर ठेवला. मग जेव्हा जेव्हा लोकांना साप चावला आणि त्यांनी कांस्य सापाकडे पाहिले तेव्हा ते जिवंत राहिले. म्हणून ज्यांनी कांस्य सापाकडे पाहिले ते सापाच्या चाव्यापासून वाचले. त्याचप्रमाणे येशूवर विश्वास ठेवणारेही वाचले जातील. योहान म्हणतो त्याप्रमाणे परमेश्वराने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला अनंतकालचे जीवन मिळावे. येशूवर विश्वास ठेवणे म्हणजे येशूच्या लोकांचे तारण करण्याच्या सामर्थ्यावर आणि आपण आपल्या पापांसाठी प्रायश्चित्त केल्यास आपल्या पापांची क्षमा करण्याची त्याची तयारी यावर विश्वास ठेवणे होय. आपल्यालाही आपल्या पापांबद्दल पश्चाताप वाटला पाहिजे आणि परमेश्वराला त्याच्या आपल्या पापांची क्षमा करण्याची आपण विनंती केली पाहिजे, जेणेकरून परमेश्वराने इस्रायल लोकांच्या पापांची जशी क्षमा केली तशी तो आपल्याही पापांची क्षमा करील. आणि आपण येशूवर विश्वास ठेवला पाहिजे, जेणेकरून आपण नाश पावणार नाही तर अनंतकालचे जीवन मिळवू. मोशेने बनवलेल्या कांस्य सापाच्या संपूर्ण वर्णनासाठी कृपया गणना एकवीस चार ते नऊ वाचा. शेवट, मी येशूच्या वधस्तंभावर चढवण्याच्या अर्थ आणि महत्त्वावरील हे चिंतन रेव्हरंड मॉरिसिओ रुफिनो यांनी त्यांच्या वेडेमेकुम ऑफ स्टोरीज या पुस्तकात वर्णन केलेल्या एका हृदयस्पर्शी गोष्टीने करत आहे. <clears throat> Christian रक्तसाक्षी Saint Margaret Marguerite Antioch third century यांना the cruel prefect ऑलिबियोस यांनी व्यंगात्मकपणे सांगितले होते की अत्यंत कुप्रसिद्ध फाशीच्या तख्तावर मरण पावलेल्या एका साध्या माणसाची परमेश्वर म्हणून उपासना करणे मूर्खपणाचे आहे.
रक्तसाक्षीने उत्तर दिले, तुम्हाला फक्त त्याच्या वधस्तंभावरचे चढणे चढ चढवणे आठवते, वधस्तंभावरचे मरण आठवते, त्याचे गौरवशाली पुनरुत्थान देखील का आठवत नाही? पहिले तुम्हाला सिद्ध करील की तो एक माणूस होता आणि दुसरे तुम्हाला तो खरा परमेश्वर आहे हे सिद्ध करून दाखवेल. आपण नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की येशू एक माणूस आणि परमेश्वर दोन्ही आहे आणि परमेश्वर म्हणून आपण त्याचे गौरव आणि उपासना करायला हवी आणि एक माणूस म्हणून आपण त्याच्या सर्व मानवी गुणांचे अनुकरण करायला हवे. प्रिय मित्रांनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझे विचार शांतपणे, लक्षपूर्वक, काळजीने आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडून ऐकून मला खूप आनंद होईल. कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four यावर लिहा किंवा तुमच्या टिप्पण्या आणि सूचना शेअर करण्यासाठी मला कॉल करा. मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देण्यासाठी आणि पुरस्कृत करण्यासाठी आमंत्रित करतो. चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुम्ही माझी वेबसाईटसुद्धा न्याहाळू शकता, H T T P S world of emotions dot in हे माझ्या वेबसाईटचं नाव आहे, जिथे तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहुड हे पुस्तक ई बुक अँड ऑडिओ बुक या दोन्ही स्वरूपात डाउनलोड करू शकता. मो ना नोंदणीसुद्धा सोपी आहे आणि हे पुस्तक पूर्णपणे विनामूल्य आहे. कृपया माझे विचार, माझे यूट्यूब चॅनल, माझी वेबसाईट आणि माझ्या पुस्तकाबद्दलची माहिती तुमच्या मित्रामध्ये आणि संपर्कासह शेअर करा. वैयक्तिक मार्गदर्शनासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. तुम्ही जर कॅथलिक असाल तर कन्फेशन करण्यासाठी इच्छा असल्यास मला तुम्ही भेटू शकता. तुम्हाला मदत करण्यास मला आनंद वाटेल. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या, हा व्हिडिओ पाहणाऱ्या आणि इतरांसोबत शेअर करणाऱ्या सर्वांना आशीर्वाद दे. विशेषतः जे मला प्रोत्साहन, प्रार्थना आणि उदारतेने मदत करून पाठिंबा देतात त्यांना आशीर्वाद दे. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांच्या ना त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंद ठेव आणि तुझ्या इच्छेनुसार त्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने पूर्ण कर. आमेन. आभारी.